नमस्कार. आज आपण घटस्थापनेबद्दल माहिती जाणून घेऊ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. उत्सव आदिशक्तीचा, आदिमायेचा, उत्सव भक्तीचा, शक्तीचा, उत्सव नवदुर्गेचा, नवरात्रीचा आणि घटस्थापनेचा. अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून नवमीपर्यंत दुर्गापूजेचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यालाच नवरात्र असे म्हणतात. शरद ऋतूच्या काळात हा उत्सव साजरा होत असल्याने याला शारदीय नवरात्र असेही म्हणतात. <clears throat> Ashwin शुद्ध प्रतिपदेला घटस्थापना करून या उत्सवाची सुरुवात होते. घरात देवीची स्थापना करून अखंड नंदादीप प्रज्वलित करून आदिमायेची, आदिशक्तीची नऊ दिवस मनोभावे पूजा केली जाते. एका पत्रावळीवर किंवा पाटावर शेतातील माती घेऊन मातीच्या मध्यभागी घट स्थापन केला जातो. हा घट मातीचा असतो. या घटामध्ये पाणी भरून त्यात सुपारी, पैसे, आंब्याची किंवा विड्याची पाच पाने ठेवली जातात. घटावर एक नारळ ठेवतात. घटाच्या खालच्या काळ्या मातीत नऊ प्रकारचे धान्य पेरतात. घटाजवळ नऊ दिवस अखंड दिवा लावतात. प्रत्येक दिवशी या घटावर एक फुलांची माळ बांधली जाते. नऊ दिवस उपवास केला जातो. घरातील सर्वजण मनोभावे पूजा करतात. रोज नवरात्रीची आरती म्हणतात. घटाखालील काळ्या मातीत पेरलेले धान्य नऊ दिवसात अंकुरते. हे समृद्धीचे लक्षण मानले जाते. या धान्याची चांगली वाढ झाली तर तो शुभ संकेत मानला जातो. शेतीचा पुढचा हंगाम चांगला येईल याचे ते सूचक मानले जाते. अशा प्रकारे शारदीय नवरात्री व्रत केले जाते. नवरात्र म्हणजे चांगल्या शक्तींनी वाईट शक्तींविरुद्ध आरंभलेले युद्ध आणि त्यात मिळालेला विजय हे या उत्सवाचे कारण आहे. आजच्या काळातही अनेक असुर आहेत. या असुरांचा बिमोड करून ज्ञानसंपन्न, आरोग्यसंपन्न, कर्तृत्वसंपन्न समाजाची उभारणी करण्याचे व्रत या उत्सवाच्या निमित्ताने आपण स्वीकारले पाहिजे, तरच आजच्या काळात ते औचित्यपूर्ण ठरेल. धन्यवाद.